काही लोक गोष्टी त्यांच्या मताप्रमाणे न घडल्यामुळे अगदी हताश होऊन जातात आणि स्वतःवरचं नियंत्रण सोडून आणखी वाईट परिस्थितीकडे जातात. आणि इतर लोक मात्र आलेल्या या परिस्थितीत माझ्या हातात काय आहे आणि कशा प्रकारे मी या वाईटालाही चांगल्यात रूपांतरित करू शकतो अशा प्रकारचे विचार करतात. आणि हीच लोक असतात जी संधीचं सोनं करतात. वाईट परिस्थिती या सगळ्यांवर येत असतात. अगदी श्रीमंतातल्या श्रीमंतालाही त्याच्या श्रीमंतीमध्येही काही गोष्टीत ऍडजस्ट करून घ्यावं लागत असतं. खरा आनंद हा प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे घडल्यानंतर मिळणार नाही, तर नशिबाने जेवढं दिलंय त्यापेक्षाही कमी गोष्टीत स्वतःच्या गरजा पुऱ्या करण्यात मिळेल. एक आत्मनिर्भर व्यक्ती कधीच नशिबाच्या चटक्यांविषयी तक्रार करणार नाही. तो गरज पडल्यास कोणतंही धाडसी पाऊल उचलण्यासाठी नेहमी तयार असेल आणि तो तर्कशुद्ध विचार करणारा आणि एक संयमी व्यक्ती असेल. त्याला काही गोष्टी हव्याशा जरी वाटत असल्या तरी तो त्यांच्या शिवायही जगण्यात आनंद मानणारा असेल. त्यामुळे खरं सुख, खरं स्वातंत्र्य, खरी ताकद ही संपत्ती, ऐश्वर्य, प्रसिद्धी यासारख्या गोष्टी मिळवण्यातून येणार नाही, तर स्वतःच्या इच्छांवर नियंत्रण मिळवण्यातून येते. यात आपल्याकडे कितीही पैसा आला तरी महिन्यातील काही दिवस बाजूला काढून गरिबीचा सराव करून स्वतःला हे दाखवलं पाहिजे की ज्या गोष्टींना आपण एवढं घाबरतो, ज्या गोष्टी आपल्याला एवढ्या नकोशा वाटतायत, त्या एवढ्याही त्रासदायक नाहीयेत आणि त्या मी सहजपणे सहन करू शकतो.